Shivkar Bapuji Talpade इसवी सन अठराशे चौसष्ट ते इसवी सन एकोणीसशे सोळा हे संशोधक व संस्कृत ग्रंथाचे गाढे अभ्यासक होते. यांनी सर्वप्रथम विमान उडवण्याचा यशस्वी प्रयत्न केला. राईट बंधूंच्या आधी आठ वर्ष म्हणजेच अठराशे पंच्याण्णव साली तळपदे यांनी मुंबईच्या गिरगाव चौपाटीवर काही मिनिटे मनुष्यरहित विमान उडविले. त्या विमानाचे नाव मरुत्सखा होते. तळपदे हे मुंबईत राहत असून त्यांना संस्कृत आणि वेदांचे अभ्यासक असलेल्या पंडित सुब्राय शास्त्री यांचे मार्गदर्शन मिळाले होते. महर्षी भारद्वाज यांनी लिहिलेल्या वैमानिक शास्त्र या अभ्यासग्रंथावरून तळपदेंना विमान उडवण्याची प्रेरणा मिळाली. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार महादेव गोविंद रानडे व तिसरे सयाजीराव गायकवाड हे होते. केसरी वृत्तपत्रातही याबद्दल उल्लेख आढळतो. प्रयोगानंतर हे विमान तळपदेंच्या घरी ठेवण्यात आले. पुढील प्रयोग करण्यासाठी पैशांची निकड होती. त्यासाठी त्यांनी अहमदाबाद येथे जाऊन भाषणही दिले. तब्बल पन्नास हजार रुपयांची गरज होती, पण ते पैसे जमले नाहीत व त्यांनी पुढील प्रयोगास स्थगिती दिली. याउलट अमेरिकी सैन्याने राईट बंधूंना वीस हजार डॉलर देऊन त्यांच्या प्रयोगात त्यांना मदत केली. राईट ब्रदर्सने सतरा डिसेंबर एकोणीसशे तीनला साऊथ अमेरिकेच्या समुद्रकिनारी पहिले विमान उडवले. ते विमान एकशे वीस फूट उंचीवर गेले, तिथून ते खाली कोसळले. सत्य तर दुसरे आहे. पहिले विमान अठराशे पंच्याण्णवला मुंबईतील गिरगाव चौपाटीवर उडवले. ते विमान पंधराशे फूट वर जाऊन पुन्हा खाली उतरले, अगदी व्यवस्थित. आपल्या भारत देशात महाराष्ट्र राज्यात मुंबईत चेरा बाजार येथे जन्माला आलेले महान वैज्ञानिक श्री shivkar bapuji talpade यांना संस्कृतशास्त्र अभ्यासाची आवड होती. असाच अभ्यास करताना त्यांना महर्षी भारद्वाज लिखित विमानशास्त्र हा ग्रंथ त्यांच्या हाती लागला. श्री shivkar bapuji talpade यांनी त्याचा अभ्यास सुरू केला. नंतरच्या काळात विमानावर शेकडो पुस्तके लिहिली गेली. श्री शिवकर तळपदे यांनी अशा काही गोष्टी सांगितल्या की महर्षी भारद्वाज यांनी विमानशास्त्र यावर आठ अध्याय लिहिले. त्या आठ अध्यायाचे शंभर खंड आहेत. त्या खंडात विमान बनवण्याचे पाचशे सिद्धांत आहेत. एक सिद्धांत एक विमान बनवू शकतो. पाचशे सिद्धांतानुसार पाचशे प्रकारचे विमान बनवू शकतो. पाचशे सिद्धांतांचे तीन हजार श्लोक आहेत. महर्षी भारद्वाज यांनी प्रत्येक इंजिनला एक प्रक्रिया असते असे सांगितले. त्यांनी असे बत्तीस प्रक्रियांचे वर्णन केलेले आहे. श्री shivkar bapuji talpade यांनी अथक परिश्रम करून अठराशे पंच्याण्णवमध्ये ते विमान बनवण्यात यशस्वी झाले. मुंबईतील गिरगाव चौपाटीवर विमान उडवण्याचे निश्चित झाले. त्याकरिता बडोद्याचे सयाजी गायकवाड आणि दुसरे महादेव रानडे, जे मुंबईच्या हायकोर्टात जज म्हणून काम करत होते.
इतर काही मोठे मान्यवर मंडळी होती आणि मुंबईचा जनसमुदाय हे पाहण्याकरता जमले होते. या सगळ्यांसमोर त्यांनी हे विमान कुणीही चालक न बसवता उडवून दाखवले. ते विमान पंधराशे फूट वर उंच उडवले व पुन्हा खाली उतरवले. सगळ्या जनसमुदायाने त्यांना उचलून त्यांचे अभिनंदन केले. श्री shivkar bapuji talpade यांनी त्यावेळी तिथे सांगितले की विमान बनवण्याकरता माझी परिस्थिती उरली नाही. त्यावेळी बडोद्याचे सयाजी गायकवाड यांनी काही जहागिरी त्यांना देण्याची घोषणा केली. इतर जणांनी त्यांना आर्थिक मदत करण्याचे आश्वासन दिले. विमान बनवल्याची खबर अमेरिकेतील रेली ब्रदर्स कंपनीला समजली. त्या कंपनीची काही वरिष्ठ मंडळी श्री तळपदे यांच्याकडे आली. रेली ब्रदर्सनी अनेक आश्वासन देऊन रेली ब्रदर्स कंपनीने त्यांच्याबरोबर करार करून त्यांच्याकडून विमान बनवण्याचे डिझाईन, त्याचे शास्त्र याची माहिती घेऊन ते लंडनला गेले. तेथून ते अमेरिकेला गेले. ही सगळी माहिती मिळाल्यावर अमेरिकेतील रेली ब्रदर्स हा करार विसरून गेली. अमेरिकेने विमान बनवण्याचे श्रेय राईट ब्रदर्स या नावाने प्रसिद्ध केले. विमानाचा खरा शोध कोणी लावला हे जगासमोर आणायला हवं. आपल्याला अभिमान हवा. महर्षी भारद्वाज यांनी विमानाविषयी ग्रंथ लिहिला व ते सत्यात उतरवण्याचे काम श्री shivkar bapuji talpade या मराठी व्यक्तीने केले.